देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवून माता. छेनी खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगुद्धारासाठी, जगुद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवून या माता. त्रिगुण पर ब्रह्मा तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषादिक शिणले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवून या माता.
श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती सद्गुरू दादा महाराजांना वंदन करून, श्री स्वामी समर्थांचे कृपाआशीर्वाद घेऊन, वंदनीय ताई माऊली आणि आदरणीय रेखा माऊली यांना नमस्कार करून मी प्रबोधनाला सुरुवात करते. उद्यापासून सणाचा राजा दिवाळी, दिवाळी सुरू होते. त्या दीपावलीच्या सर्वांना आपल्या श्री स्वामी समर्थ पुणे यांची पंढरपूर शाखेच्या वतीनं शुभेच्छा सगळ्यांना. तर हा दिवाळीचा सण जो आहे तो 5 दिवसाचा असतो आणि हे 5 दिवस वेगवेगळा दिवस वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. धनत्रयोदशी, वसुबारस, लक्ष्मीपूजन, नरक चतुर्दशी, पाडवा आणि भाऊबीज हे 5 दिवस वेगवेगळ्या पद्धतीने साजरे म्हणजे केले जातात. याच्यामध्ये आकाशकंदील लावणे आणि दिवे किंवा पणत्या लावणे हे मात्र पहिल्या दिवसापासून ते भाऊबीजेपर्यंत नव्हे तर तुळशी विवाहापर्यंत, पौर्णिमेपर्यंत हे केलं जातं. आता हे दिवे जे आहेत ते दिवे आपण तुपाचे लावतो म्हणजे तेलाचे लावतो, काही मेणाचे म्हणजे मेणबत्त्या असतात किंवा मेणाचे दिवे असतात ते लावतो. आता हा दिवा आपल्याला इथं लावायचा आहे, मेणाचा दिवा आहे आणि तो लावायचा आहे. थोडासा विचार करूयात की मेणाचा दिवा आपल्याला लावायचा, काय काय लागेल आता त्याला? मेणाचा दिवा तर लागेल, काडीची पेटी लागेल, तो दिवा आपण घेतलेला आहे तर त्याला वात आहे का नाही आपल्याला बघावं लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लावणारे आपण असायला पाहिजे. तिथं दिवा लावला, जर समजा तो मेणाचा दिवा लावल्यानंतर तर ती जर ज्योत आपण वर करून जर लावली तर तो दिवा मेणाचं पातळ तूप होऊन तो पूर्णपणे दिवा प्रज्वलित होईल आणि तूप संपेपर्यंत, मेण संपेपर्यंत तो दिवा चालू राहील. आणि जर आपण त्या दिवा वात लावली आणि तो दिवा जर उलटा केला तर काय होईल, वितळलेलं मेण जे आहे ते त्या ज्योतीवरती पडेल आणि ती ज्योत विझून जाईल. कुठल्याही गोष्टीचं असंच आहे. एखादी गोष्ट, एखादी घटना, एखादी व्यक्ती त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो आपला त्या ज्योतीप्रमाणे, मेणबत्तीप्रमाणे असायला पाहिजे. जर समजा विरोधीपणाने, वेगळ्यापणाने आपण बघितलं की आपल्याला त्याच पद्धतीनं ते दिसणार आहे. तर या संदर्भातली एक छोटीशी कथा मी सांगते तुम्हाला की अगदी साधारण वस्तीतले एक 2-3 मुलं आहेत आणि आपल्या आईवडिलांच्या बरोबर ते कुठं कष्ट करायला, काम करायला जातील तिथं ही मुलं कष्ट करायला जातात, आईवडिलांच्या सोबत जातात. लहानच आहेत वयाने आणि जातात, त्यांच्याबरोबर दिवसभर कष्ट करायचं, संध्याकाळी आईवडील घरी येतात.
कष्ट करायचे, कष्ट करायचे. एकदा काय होतं, त्यांच्या वस्तीमध्ये रिकाम्या जागेत एक मंडप टाकायला गेलेले असतात आणि त्यांना कळतं की इथे काहीतरी मोठा कार्यक्रम होणार आहे, आपल्या वस्तीमध्ये काहीतरी मोठा कार्यक्रम होणार आहे. आणि मग ते आई वडिलांना आपल्या सांगून ठेवतात की आम्ही त्या कार्यक्रम जो आहे त्या कार्यक्रमाला त्या दिवशी आम्ही तुमच्यासोबत कामाला येणार नाही, तर आम्ही त्या कार्यक्रमाला जाणार आहे. कसला कार्यक्रम आहे, काय आहे, काही त्या मुलांना माहीत नसतं. फक्त एक मोठा कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमाला आम्हाला जायचं आहे. कोणीतरी बाहेरची माणसं येणार आहेत, मोठी मोठी माणसं येणार आहेत, वेगळी माणसं येणार आहेत, ती आम्हाला बघायला मिळते. तिथं काय सांगणार आहेत, काय आहे कार्यक्रम, काही त्या मुलांना माहीत नसतं. आणि मग तो कार्यक्रमाचा दिवस उजाडतो. हे सकाळी लवकर लवकर उठतात, आपल्याच वस्तीत कार्यक्रम असल्यामुळे जाऊन पहिल्या रांगेत बसतात. ती मुलं छोटी छोटी असतात, पहिल्या रांगेत जाऊन मुलं बसतात. कार्यक्रमाला हळूहळू हळूहळू लोक यायला लागले, गर्दी व्हायला लागली, गर्दी वाढायला लागली. स्टेज समोर बसणारी माणसं नाही तर स्टेजवरची माणसं पण यायला सुरुवात होते, म्हणजे पाहुणे पण यायला लागतात. आणि हे मुलं पहिल्या रांगेत बसलेली होती, बाकीचे येत आहेत. आपल्याला माहिती आहे, आपण एखाद्या कार्यक्रमाला गेलो तर पहिल्या दोन लाईन कसल्या कशाच्या असतात, राखीव असतात, VIP लोकांच्या रांगा असतात.
VIP.
त्या रांगा सोडून आपल्याला बसायला सांगितलेलं. ह्या मुलांना त्याचं काहीच माहीत नाही, त्यामुळे हे मुलं पहिल्या रांगेत बसलेली होती. आणि पाठीमागून खाड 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 बुटाचा आवाज करत करत कोणीतरी त्यांच्याजवळ आलं आणि त्या मुलांना इतकं रागवलं, इतकं रागवलं, इतकं रागवलं की नको त्या भाषेत त्या मुलांना बोललं. त्या मुलांना तिथून उठवलं आणि उठवून बाहेर काढलं, त्या कार्यक्रमाच्या मंडपाच्या बाहेर हाकलून दिलं त्या मुलांना. तीन मुलं, घटना त्या कार्यक्रमातून त्या मुलांना हाकलवून लावली. एक म्हणतोय, मी पण माझ्या आयुष्यामध्ये जिथं बसलोय तिथून कुणी उठवणार नाही, म्हणजे माझ्यासाठी जागा ती रिझर्व असेल, राखून ठेवली जाईल, म्हणजे मी पाहुणा म्हणून त्या कार्यक्रमाला जाईल, असं माझ्या आयुष्यामध्ये मी काहीतरी करून दाखवेन, मी घडेन. भले माझ्या आईवडिलांची परिस्थिती नसेल तर तसं कष्ट करून मी मोठा होईल. आणि तसं त्यानं मनात जिद्द वाढली. दुसरा जो असतोय तो म्हणतोय, जो धनवान आहे, जो पैसेवाला आहे, जो मोठा आहे त्यालाच मानाच्या जागा आणि मग गरीबाला नाहीत का जागा? मग गरीब आणि श्रीमंत ही जी समाजातली दरी आहे ती तरी कमी करण्यासाठी, समाजामध्ये समानता निर्माण करण्यासाठी म्हणून ते काम मी करेन आणि समाजातली गरीब श्रीमंतीची दरी मी कमी करेन. दुसऱ्याचा विचार तो होतो. आणि तिसरा जो असतोय तो तिसरा म्हणतोय, माझ्या आईवडिलांच्या नशिबी तेच, त्यांची आर्थिक परिस्थिती नाही, माझे नशिबात तेच का, आयुष्यभर मला हेच करावं लागेल का? म्हणजे परिस्थिती, माझी आर्थिक परिस्थिती सुधारणार नाही, मला शिक्षण मिळणार नाही, मी पुढं जाणार नाही, माझा विकास होणार नाही, म्हणजे मी असाच का? बघा, घटना एकच घडली तिघांच्या आयुष्यामध्ये, पण त्यातून त्या तिघांनी बोध काय घेतला आणि त्यानुसार ते तिघही तसेच घडले. एक छान उच्चाभ्रू अशी नोकरी लागली, मोठा कायदेपंडित झाला. दुसरा समाजामध्ये प्रतिष्ठा मिळवून समाजाची बांधिलकी म्हणून समाजचं काम करायला लागला. आणि तिसरा आपला त्यांच्या गाड्या जाणाऱ्या येणाऱ्या त्यांच्याकडे बघत बघत आपल्या झोपडपट्टीमध्ये राहत तिथंच कष्ट करून तिथंच जगायला लागला. थोडक्यात काय, तर एखादी घटना, एखादी गोष्ट आपण त्याच्याकडं बघायचं कसं आणि त्यानुसार आपले विचार आपण करत असतो. कोणतीही गोष्ट असू दे, आपल्या आयुष्यामध्ये कोणती घटना घडू दे, कोणती गोष्ट असू दे, त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आपला जसा असेल तसा आपल्याला ईश्वर काय करत असतो, साथ देत असतो, आपल्याला आशीर्वाद देत असतो, तसं घडवत असतो आणि तसं आपणही घडत असतो. आणि आपण तर या स्वामींच्या रावळात आहे, स्वामींच्या सानिध्यात आहे, मग स्वामी अशक्य ही शक्य करतील. स्वामी जिथं अशक्य आहे तिथं स्वामी आपल्या पाठीशी नेहमीच उभं राहतात आणि अशक्य हे शक्य गोष्टी करून दाखवतात. म्हणून आपण सगळ्यांच्या वतीने स्वामींना हेच विनंती करूया की आम्हाला असंच तुमच्या सानिध्यामध्ये, तुमच्या सेवेमध्ये, तुमच्या भक्तीमध्ये असंच निरंतर राहू दे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सद्गुरु दादा महाराज की जय. सद्गुरु अण्णा महाराज की जय.
आपल्या नियमाप्रमाणे त्यांच्या हातून आरती घडते, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं. एक छोटासा चांगला विचार सांगतो. आपण भिंतीवर खिळा ठोकतो, चांगला दणकट असतो खिळा, कितीसुद्धा तो फोटोचं ओझं सहन करतो. आपण भिंतीला खिळा लावल्यावर त्या खिळ्याला फोटो लावतो. कुणाचा देवाचा लावतो, आपल्या घरातल्या व्यक्तीचा लावतो, स्वतःचा लावतो, कुणाचाही फोटो असतो. जो कोणी बाहेरचा येतो त्या फोटोची प्रशंसा करतो, किती फोटो छान आहे, फ्रेम किती चांगली आहे, चेहरा किती छान आलाय. कोण व्यक्ती असतील, देव असेल, कोणी असेल, पण हा विचार करत नाही की त्या सुंदर फोटोचं ओझं तो खिळा पेलतो, सहन करतो. त्या खिळ्याचं महत्व आहे. पण आपण खिळ्याला कधीच चांगलं म्हणत नाही, फक्त फोटोला चांगलं म्हणतो. आपल्या जीवनामध्ये सुद्धा असंच असतं. कितीही तुम्ही चांगल्या गोष्टी करा, तुम्हाला आपण अपेक्षा करायची नाही की मी छान गोष्ट केली, चांगली गोष्ट केली, सत्कर्म केलं म्हणून लोकांनी मला चांगलं म्हणावं. कोणी म्हणत नसतं. आपल्यापाशी ते ठेवायचं. मग हे सगळं जर आपल्याला करायचं असेल, सहन करायचं असेल, तर आपल्या मनातलं बालपण आणि अंतःकरणातलं देवपण कधी विसरायचं नाही. हे जर आपण विसरलो तर आपल्या जीवनाला काहीही अर्थ राहत नाही. म्हणून मनाचं बालपण आणि अंतःकरणातलं देवपण सतत तुम्ही जागृत ठेवा. श्री स्वामी समर्थ.
श्री
राज माऊली ग माय माझी, स्वामी राज माऊली, स्वामी राज माऊली ग माय माझी, स्वामी राज माऊली. भक्ताची सावली ग माय माझी, भक्ताची सावली ग माय माझी, स्वामी राज माऊली ग माय माझी, स्वामी राज माऊली ग माय माझी, स्वामी राज माऊली. तू वसता सांगाती, तू वसता सांगाती, पथ सारे उजळून येती, पथ सारे उजळून येती, पहाट ती जाहली, पहाट ती जाहली ग माय माझी, स्वामी राज माऊली ग माय माझी, स्वामी राज माऊली, स्वामी राज माऊली ग माय माझी, स्वामी राज माऊली. तन हिंडो ब्रह्मांडात, तन हिंडो ब्रह्मांडात, मन रमते तुझ्या मठात, तन हिंडो ब्रह्मांडात, मन रमते तुझ्या मठात, हा केला धावली, हाकेला धावली ग माय माझी, हाकेला धावली ग माय माझी, स्वामी राज माऊली ग माय माझी, स्वामी राज माऊली. स्वामी समर्था गाता गाता, स्वामी समर्था गाता गाता, तव नामी तल्लीन होता, तव नामी तल्लीन होता, स्वामी समर्था. स्वामी समर्था गाता गाता, तव नामी तल्लीन होता, कल्पलता भेटली, कल्पलता भेटली ग माय माझी, स्वामी राज माऊली ग माय माझी, स्वामी राज माऊली. भक्ताची स्वामुली ग माय माझी, भक्ताची सावली ग माय माझी, स्वामी राज माऊली ग माय माझी, स्वामी राज माऊली ग माय माझी, स्वामी राज माऊली. स्वामी राज माऊली ग माय माझी, स्वामी राज माऊली. स्वामी राज माऊली ग माय माझी, स्वामी राज माऊली.